इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही दही आणि अनेक उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल माणसानं कोणत्या धर्मामध्ये जन्माला यावं हे माणसाच्या हातामध्ये नाही मात्र ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या त्या धर्माला वाढवण्यासाठी आपले आचार विचार शुद्ध सात्विक ठेवावेत एक दुसऱ्याच्या धर्माचा आदर करावा सर्व विश्वात लोक आनंदात जीवन जगतील असं प्रतिपादन कीर्तनकार हरिभक्तपरायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांनी केलाय प्रवरा येथील नवनिर्वाचित मुस्लिम पंच कमिटीच्या चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड अध्यक्ष गणेश भांड बाबा महाराज मोरे बाळासाहेब खांदे नानासाहेब कदम सुनील भांड सुनील खांदे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती यावेळी बोलताना वावीकर महाराज म्हणालेत की या विश्वामध्ये मानवता हाच खरा धर्म आहे आणि माणूस की ही एकमेव जात आहे देवळाली प्रवरा शहरामधील सामाजिक एकोपा हा एक आदर्श आहे भांड कुटुंबियांनी शहरामधील मुस्लिम बांधवांचा माझ्या उपस्थितीमध्ये केलेला सन्मान शहरामधील सामाजिक एकोपा वाढवण्याचं काम करेल एवढं सगळं असताना सुद्धा हा प्रपंच हा खटाटोप हा उद्योग त्यांनी का केला तर याचं कारण सामाजिक बांधिलकी हेच त्याचं उत्तर आहे दे, की या समाजाच्या प्रती मी काही देणं लागतो आणि त्या दे ते देणं देऊन आपण कृतज्ञता भाव व्यक्त करणं त्या समाजाच्या संबंधातून उतराई होणं या कृतज्ञ भावनेपोटी चैतन्य उद्योग समूह गणेश दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्या या ठिकाणी हा प्रयत्न केलेला आहे टीम ऐक्य प्रकारे चालत आलं कशा प्रकारे टिकवलं गेलं आणि कशा प्रकाराने टिकून आहे याचं याचा या सांग वर्णन आत्तापर्यंत सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं के आहे आणि त्याच ऐक्याचं एक जिवंत प्रतीक मूर्तिमंत प्रतीक म्हणून आज चैतन्य उद्योग समूहाने केलेला हा सत्काराचा प्रपंच सत्काराचा प्रयत्न त्या ऐक्याच एक प्रकारचं हे प्रतीक आहे आणि हा संदेश बाहेर जाण्याकरता अत्यंत गरजेचा संदेश आहे आपण कोणत्या समाजात जन्माला यावं ते आपल्या हातात ते ज्याच्या त्याच्या प्रारब्धावर कर्मगतीवर अवलंबून आहे चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश दादा भांड म्हणालेत की देवाली प्रवृत्त शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोक वर्षानुवर्ष गुणा गोविंदानं वास्तव्य करतायत एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात सध्याच्या काळामध्ये एकंदरीत परिस्थिती पाहता शहरामधील सामाजिक एकोपाही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे हीच परंपरा कायम ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य मानून आपण सर्वांनी काम करण गरजेचं आहे गावाच्या ठरलं हिंदू मुस्लिम आम्ही सर्वजण एक आहे हे पुन्हाच्या सुखदुःखात असतो हे पुन्हाच्या कार्यक्रमात असतो सगळ्या सण सुद्धा आम्ही एकत्र साजरे या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकदम शांततेचं प्रतीक म्हणून देवाळा गाव पाहिलं जातं आता बहींना सांगितलं अनेक उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे देवळेच्या माध्यमातून झालेले आहे आणि नवीन जे सदस्य झालेले आहे ते अतिशय म्हणजे विचारपूर्वक सदस्य या ठिकाणी म्हणजे दिलेले आहे आणि अतिशय हुशार आणि बुद्धिमान सदस्य या ठिकाणी निश्चित सगळ्या पुढील विकासासाठी ते हातभार लावतील अशी मी अपेक्षा करतो आणि या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना काळासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत सी चोवीस तास देवळाली प्रवरा